पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील पूर्व भागात वाळू माफियांवर महसूल प्रशासनाचा वचक नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दिवसाढवळ्या यांत्रिक बोटीच्या साह्यानं तसेच जेसीबीच्या साह्यानं बेसुमार वाळू उपसा केला जातोय. दौंडच्या पूर्व भागात वाळू माफियांनी धुमाकूळ घातलाय. या वाळू उपसामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय. हा वाळू उपसा आलेगाव, मलठण, नानवीज, देऊळगाव राजे अशा अनेक गावात बेकायदेशीरपणे वाळू उपसा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. दबक्या आवाजात बोललं जात आहे की महसूल अधिकाऱ्यांचीच भागीदारी असल्यामुळं राजरोसपणे वाळू उपसा केली जाते आणि संध्याकाळी वाळू माफिया आणि महसूल अधिकारी यांची ढाब्यांवर रंगीत महफिल सजलेली असते. या धुंद रात्रीत महसूल अधिकारी कोण आणि वाळू माफिया कोण हे ओळखणं शक्य होत नाही. या वाळू उपसामुळे ठिकठिकाणचे रस्ते खराब झाल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. याकडे प्रशासनानं गंभीरपणे लक्ष घालणं गरजेचं आहे.
अ, मी ह्या रोडनी सतत प्रवास करत असतो, परंतु भरपूर खड्डे झालेले आहेत इथं आणि हा रस्ता जो खराब झाला आहे तो वाळूची वाहतूक करूनच हा खराब झालेला आहे. तर वाटलूज, मलठण, नायगाव, आलेगाव या ठिकाणाहून वाहतूक केली जाते वाळूची, याच्यामुळे हा रोड खराब झालेला आहे.
प्रतिनिधी Neha Jagtap, N T V news, Daund.